काँग्रेसचा बुलंद आवाज,
स्वर्गीयवासी मदन भाऊ यांची प्रेरणा,
सांगलीकरांचा मायेचा पाश,
सांगली काँग्रेसचा आधार.
माननीय जयश्री वहिनी पाटील यांना
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक स्वर्गीयवासी मदनभाऊ पाटील युवा मंच,
सांगली जिल्हा. दाक्षिणात्य अभिनेत्री भानुप्रिया हिच्या घरातून 3 अल्पवयीन मुलींची सुटका करण्यात आली आहे. एका मुलीच्या आईने दिलेल्या तक्रारीवरून सोमवारी चाइल्ड लाईनच्या अधिकाऱ्यांनी चेन्नई येथील भानुप्रियाच्या घरी छापा टाकला. त्यात ही धक्कादायक माहिती समोर आली. आंध्र प्रदेश पोलिसांनी भानुप्रियाच्या भावाविरोधात FIR दाखल केली आहे. मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. दुसरीकडे भानुप्रियाने पीडिता आणि तिच्या आईवर चोरीचा आरोप केला आहे. अल्पवयीन मुलीच्या आईने दिलेल्या तक्रारीवरून आंध्र प्रदेशातील समालकोट पोलिसांनी तक्रार दाखल केली आहे. अल्पवयीन मुलीला नोकरी देण्याच्या नावाखाली अभिनेत्रीने आपल्या घरात जबरदस्तीने डांबून ठेवले होते. एजंटने पीडितेला 10,000 रुपये पगार देण्याचे आमिष दाखवले होते. अभिनेत्रीने मुलींना मारहाण केल्याचाही आरोप आहे. पीडितेची आई 18 जानेवारीला मुलीला भेटायला गेली होती, परंतु तिला मुलीला भेटू दिले नाही. बालक हक्क कार्यकर्ता अच्युत राव यांनी याप्रकरणी राज्य आणि राष्ट्रीय बालक हक्क संरक्षण आयोगाला पत्र लिहिले आहे. आयोगाच्या आदेशानुसार अभिनेत्री भानुप्रियाच्या घरी कारवाई करण्यात आली आहे. बालक कामगार कायद्याचे उल्लंघन केल्याप्रकरणी भानुप्रियाला अटक करण्याची मागणीही अच्युत राव यांनी केली आहे.